तर ते नाटक बघायला अमिताभ रात्री आला होता. ऋषी कपूर वेगळा आला होता. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, आम्ही येणार आणि मागे बसणार. आणि ते मागे मागे बसले. आम्हाला फक्त कळलं होतं की ते आलेत म्हणून. ऑडियन्सला सुरू झाल्यानंतर आले ते थिएटरमध्ये, कळलंच नाही. मागचे 3-4 रो असे रिकामेच ठेवले होते, ते येऊन करेक्ट बसले होते तो. Welcome जिंदगी, गिरीश ओक, भरत जाधव आणि ती तांदळे, तिघांचंच नाटक. आणि त्या नाटकावरनं नंतर सिनेमा आला, अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूर, म्हणजे 102 not out हा पिक्चर. तर हे नाटक आलं होतं. तर ते नाटक बघायला अमिताभ रात्री आला होता. ऋषी कपूर वेगळा आला होता. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, आम्ही येणार आणि मागे बसणार. आणि ते मागे मागे बसले. आम्हाला फक्त कळलं होतं की ते आलेत म्हणून. ऑडियन्सला सुरू झाल्यानंतर आले ते थिएटरमध्ये, कळलंच नाही. मागचे 3-4 रो असे रिकामेच ठेवले होते, ते येऊन करेक्ट बसले होते तो. नाटक बघितलं आणि मग त्याचा सिनेमा झाला. अर्थात तो सिनेमा हिंदीत झाला, पण त्या नाटकाने ते इतके भारावून गेले होते ते दोघे, ते सिनेमा पण तेवढा चांगला केला त्या लोकांनी. तर अशा बऱ्याचशा गोष्टी त्या नाटकामुळे झाल्या.